हे बघा, कालच गणेश नाईकांनी सांगितलं, मंत्र्यांनी काय सांगितलं, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही मिटिंग घेतो शेतकरी. आता थांबा फेब्रुवारीपर्यंत, त्यांची मिटिंग होऊ द्या. आमचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, त्यांनी ते सांगितलंय, आमदार पण होते, आमदारांनी पण सांगितलं की आम्ही हे करणार ते करणार. तर आता ह्या पद्धतीने आपल्याला थोडंसं हे करावं लागेल. सिडकोशी मिटिंग, माझं म्हणणं आहे, सांगा, शेठ आले होते, गावकरी आले होते आणि शेठचं म्हणणं जिथपर्यंत फायनल होत नाही मिटिंगमध्ये तिथपर्यंत हात लावू नका. तुमची शिस्त आम्हाला, आम्ही गावकऱ्यांना सांगतो काय विक्री करता 50% करता वगैरे, हे काय ते प्लॉट मिळेल तो 50% द्या. असं अनधिकृतपणे बांधकाम करायचं आहे ना आपल्याला, की माझी वहिवाट आहे, माझं आहे, आणि जायला रस्ता पण ठेवत नाही. या इथून आता आपल्याला मदारीकडे जायला रस्ता आहे का? एसटी आली तर काय आपली अवस्था होते, थोडं आपण पण बघायला पाहिजे त्याच्यातून. आता नुकता मी त्या जेसीबी थांबवत होतो तर त्यांचा म्हणणं आहे, रस्ता बंद झालाय, रस्त्यापुरता आम्ही करतोय. रस्त्यापुरतं कराल तर करा ना, पण बाकी दिसेल ती बिल्डिंग तोडत नका जाऊ तुम्ही.
ठाकूर साहेब, आज 41 वर्ष झाली पागोट्याला हुतात्मे गेलेले, ती काल दोन हुतात्मे गेलेले, त्याला पण 41 वर्ष झाली.
कालचं सांगितलं, सगळे होते, मी मगाशी ऐकलं.
आणि परत ते जर करायचं असेल तर आंदोलनाला आम्ही तयार आहोत. आता काय आमचा दिवस काय जास्त राहिले नाही, आम्ही मारायला येऊ पुढं.
राईट सर, मी बोलतोय त्याच्यातून. तर या याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट करा की तुम्ही मागे तुम्ही स्मशानावर पाहिलं, इथेही पाहिलं अग्रिकल्चर करताना, तुम्ही गेल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आम्ही चिवडा सांगणार, जेवण सांगणार, इथंच थांबणार.
होते स्मशानभूमीत पण त्यावेळेस.
तिथे होते, इथे होते, अग्रिकडे पण होते, त्यांच्याच पुढे त्यांनाच पाठवतात, काय असलं की त्यांनाच पाठवतात.
एकदा विचार काय काय नाही आणि मीटिंग सांगताय तसं हे करा. मग
हे बघ, एक गोष्ट मागच्या वेळेला झालं तुमचं स्मशानाचं, तुम्ही झालं मिटिंग लावतो, झाली का meeting?
साहेब, कसं आहे? लावली होती मीटिंग.
कधी लावली?
आलेच, कोणच नाही आले, खरं सांगतो.
कोण आले नाही ना, आम्हाला मिटिंगलाच नाही बोलावलं.
अहो, साहेब, आता तो विषय परत मी तो आपण नंतर बोलू. तो विषय वेगळा आहे. तो विषय वेगळा आहे.
मला सांगा. काय
आजचा विषय वेगळा आहे, आताचा विषय वेगळा आहे साहेब. साहेब, लक्षात घ्या, आम्हाला तुम्ही जे म्हणतात माननीय मंत्री महोदयांनी जे काय आदेश दिले ते आमच्यापर्यंत आलेले नाही.
नाही येणार, कारण त्याच्या अगोदर तुम्ही उरकून घेणार, त्याच्या अगोदर तुम्ही पाडापाडीचा धंदा करणार.
कालच झालं विषय.
8-15 दिवस जातील. हो, ते आदेश यायला 8-15 दिवस जातील.
मी बोलून
तोपर्यंत नका करू.
नाही, ते बोलले फेब्रुवारीमध्ये मीटिंग घेऊ आपण.
आता तुम्ही सिडकोचा जो कोणी साहेब असेल त्याला सांगा, मंत्री तर सिडकोचे तर चेअरमन होते, अध्यक्ष, ते गेले, त्यांचा आजच्या पेपरला आहे का त्यांचा कार्यभार त्यांचा संपला, बाजूला केला.
हा.
आता कोण एमडी आहे का जॉईंट आहे, मला फोन लावून दे, मी बोलतोय.
मी नाही लावून देऊ शकत.
मला
एवढे नेते
असं नाही, मला अलाउड नाही. मी हे बघा, साहेबांकडे सगळ्यांचे नंबर
साहेब, अलाउड नाही
संपला.
तुमच्याकडे
हो.
आहेत, आम्ही लावून तुम्हाला सांगितलं ना मगाशी विरकर साहेब.
तुम्ही लावून द्या ना साहेबांना.
एक काम करा.
द्या साहेबांना फोन लावून.
साहेब, आलं ना, असं बोलणं साहेब.
एक मिनिट.
नाही, तसं नाही साहेब, तुम्ही द्या ना.
साहेब, आता एवढा आम्ही होतो, नंबर
तुमच्याकडे
असेलच ना, नंबर लावा.
सगळ्यांनीच
थांबा, तुम्ही
सगळ्यांनी बोललं काय अर्थ आहे?
साहेबकडे सगळ्यांचे नंबर आहे.
दोन चार खुर्च्या आणा, त्यांना ठाकूरला बसायला द्या.
नाही ना, मला बसायची माझ्या पोकले नाही बस.
बसा, बसतोय की आमच्या त्या पाणी हा?
असं थोडी आहे.
पोकलीन तुमची नाही, आमची पोकलीन आमच्या चालवताय, आमच्या चालवताय तुम्ही.
आम्हाला दिवसभर शिक्षा असते उभे राहायची, आम्ही उभं राहूनच काम करतो.
चालेल, मग मी बसणार आहे, मी नाही उभं राहणार, हं? मी उभं राहणार घेतो. चला, सांगा मेसेज कुठं तुम्हाला द्यायचा?
Yes.
हं? सांगा की रामशेठ ठाकूर आले.
हे सांगतो.
आणि बरोबर.
लोक पण शेवटपर्यंत.
हात नाही लावायचा. त्याला हात नाही लावायचा. काय आमची जिम्मेदारी असते, उगाच हे करा नका, विनाकारण हे करा नका.
साहेब, एवढा काय अजून करायचं काय?
साहेब, मी बोललो साहेबांशी, साहेब बोलले नको थांबू.
मग? अरे काय नको, काय
थांबू नका आम्हाला मारा, थांबू नका आम्हाला मारा.
काय
मारा आम्हाला. आम्हाला मारा ना साहेब.
काय साहेब तुम्ही?
तुमच्याकडे भरपूर गाड्या आहेत, आणा, घेऊन चला.
हो, पाठची पण चालू केलंय का? पाठीमागे काम चालू केलं थोडं.
आहे, बरोबर आहे.
सिडको हटाओ, सिडको हटाओ, सिडको हटाओ, सिडको हटाओ. पद्धत आहे ना बोलायची.
एक मिनिट थांबा. ए, थांबा, थांबा, थांबा. एक मिनिट थांबा. मला बोलू द्या. ज्या अधिकाऱ्यांनी चालू ठेवा सांगितले त्याला बोलवा इथं. तो येतो, आम्ही पण म्हणणार नाही.
मयूर.